द्या ना काहीतरी घोषणा द्या.
बसच्या स्पेअर पार्टची पूर्तता झालीच पाहिजे. प्रवासी भाडेवाढ 5 रुपयाच्या पटीत झालीच पाहिजे. प्रवासी भाडेवाढ 5 रुपयाच्या पटीत झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. एसटी कामगार संघटनेचा विजय असो. एसटी कामगार संघटनेचा विजय असो. त्यांची शक्ती, लायसन्सची शक्ती. हम सब एक है, हम सब एक है. महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर, महिलांचं पाळणाघर. स्टाफ बसची व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था, स्टाफ बसची व्यवस्था.
आज राज्यभर ST कामगार संघटनेचे तीव्र निदर्शने आयोजित केली होती आणि त्याप्रमाणे आम्ही नोटीसही दिली होती. तर मध्यवर्ती कार्यशाळा चिकलठाण्याच्या द्वारसभेवर आम्ही आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आम्ही निदर्शनं केली आणि त्या निदर्शनांमध्ये प्रामुख्याने मध्यवर्ती कार्यशाळा चिकलठाणा येथील जे श्रमिक तास आहेत 1176 आमचे पूर्ववत करण्यात यावे, कारण एकतर्फी प्रशासनाने 200 तास आमची कपात केलेली आहे. त्याचा पूर्णपणे कामगारांवर मोठा विपरीत परिणाम होत आहे, असंतोष निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे. आमचे जे काही शिंदे सरकारचं जे 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आमचे जे हप्ते पगारमध्ये देण्यात येत होते ते हप्ते या महिन्यापासून बंद झालेले आहेत. त्याचाही आर्थिक फटका Maharashtra भरच्या संपूर्ण कंडक्टर, ड्रायव्हर, मेकॅनिक, सुपरवायझर आणि अधिकारी या सर्वांना त्याचा फटका बसलेला आहे. आमची विनंती हीच आहे की जे काही आता हप्ते त्यांनी आखून दिलेले आहेत प्रत्येकाचे 2500, 2000, 3000, 4000, ते हप्ते पूर्ववत चालू करण्यात यावे आणि कामगारांना थोडीशी त्यांनी त्याची आधार आहे तो आधार द्यावा. राज्य सरकारला 53% महागाई भत्ता अदा केलेला आहे ह्या महिन्यापासून, परंतु आमचा 47%वरच आमची बोळवण केलेली आहे आणि त्याचा परिणाम असा होतोय की आमचं जे काही 2018 पासूनचा महागाई भत्ता आहे, घरभाडे भत्ता आहे, वेतनवाढीमधील 1% फरक आहे, हे तसेच रखडलेले आमचे संपूर्ण वित्तीय देयक आहेत. आमची मागणी हीच आहे की आमचे जे काही देयक आहेत, आर्थिक देयक, ती त्वरित आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने वेळेत अदा केले जातात त्याच धर्तीवर ST कर्मचाऱ्यांचे जे आर्थिक देयक आहेत, त्यांचे जे काही घरभाडे भत्ता आहे, महागाई भत्ता आहे, वेतनवाढीतील 1% फरक आहे तो देण्यात यावा, ही आमची रास्त मागणी आहे. राजू पवार, विभागीय सचिव, ST कामगार संघटना, चिकलठाणा विभाग.